हिंदू जनजागृती समितीच्या माध्यमातून एक सुराज्य अभियान राबवलं जातं, ज्याच्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये जो काही एक सामाजिक दुष्प्रवृत्ती आहे ज्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला शोषलं जातं, त्याविरुद्ध आपण आवाज उठवतो. याच माध्यमातून शिक्षण विभाग जो आहे, आता जून महिना सुरू आहे आणि शाळांमध्ये सगळी लगबग सुरू आहे, पण आपण बघतो मागच्या अनेक वर्षांपासून की बऱ्याचशा ठिकाणी शाळा ज्या आहेत तर ते गणवेश घ्यायचा असेल, वह्या पुस्तकं घ्यायची असतील तर एकाच दुकानातून घ्या अशा पद्धतीची एक सक्ती केली जाते आणि इतका वारेमाप पैसा त्या माध्यमातून घेतला जातो. कुठेतरी त्यांचा आर्थिक साटलोटा आहे की काय अशा पद्धतीने पण बऱ्याच जणांच्या ह्या गोष्टी पुढे आल्यात आणि ह्याच्यावर कुठल्याही पद्धतीचा निर्बंध नाही. म्हणजे शाळा मनमानी पद्धतीने अशा पद्धतीने पालकांवर जबरदस्ती करतात. ह्याविरुद्ध सुराज्य अभियानच्या माध्यमातून हिंदू जनजागृती समिती गेले अनेक वर्ष आवाज उठवते. आपण राज्य सरकारपासून म्हणजे जिल्हा स्तरापासून राज्य सरकारपर्यंत या संदर्भात निवेदन असेल, तक्रारी असतील तर तो देण्याचा भाग केला. राज्य सरकारमध्ये आता दादाजी भुसे शिक्षण मंत्री आहेत, त्यांच्यापर्यंत पण हे निवेदन मागच्या वेळेला गेलं आहे आणि ह्याचा फॉलोअप घेत असताना आत्ता दोन जूनला सुराज्य अभियानच्या माध्यमातून लोक अदालत जी कलेक्टर ऑफिसला झाली त्याच्यामध्ये पण आपण तक्रार दिली आणि जळगावचे जिल्हाधिकारी आणि शिक्षणाधिकारी यांनी त्वरित याची दखल घेत यासंबंधी एक आदेश पारित केलेला आहे. आणि या आदेशात म्हटलं आहे की जळगाव जिल्ह्याअंतर्गत सर्व प्रकारच्या जेवढ्या शाळा आहेत, अगदी C B S E, I C S E पॅटर्नच्या, खाजगी, अनुदानित, विनाअनुदानित सर्व प्रकारच्या शाळा, अशा शाळांनी अशा पद्धतीची कुठलीही सक्ती की अमुक एका दुकानातूनच घ्यायचं पालकांवर करू नये. अशी सक्ती जर केली आणि त्याची तक्रार आली तर संबंधित शाळेवर कठोर कारवाई करण्यात येईल अशा पद्धतीचा आदेश त्यांनी काढला आहे. एवढंच नव्हे तर अशा पद्धतीची सक्ती करण्यात येणार नाही अशा पद्धतीचा एक फलकसुद्धा प्रत्येक शाळेने दर्शनी भागात लावला पाहिजे अशा पद्धतीचाही आदेश या शिक्षणाधिकाऱ्यांनी काढला आहे. त्या संदर्भात आज प्रेस कॉन्फरन्स आम्ही घेतली समितीच्या माध्यमातून सुराज्य अभियानची की जास्तीत जास्त जळगावच्या सगळ्या पालकांपर्यंत हा विषय पोचावा, पालकांनी सतर्क राहावं आणि अशा पद्धतीची स्वतःची जर आर्थिक पिळवणूक आणि शोषण कुठल्या शाळेच्या माध्यमातून होत असेल तर संबंधित शाळा ज्या तालुक्यात येते त्याच्या गटशिक्षण अधिकाऱ्याकडे याची तक्रार करावी, जेणेकरून त्या शाळेवर कठोरात कठोर कारवाई केली जाईल. जळगाव जिल्ह्यापुरता हा आदेश मर्यादित न राहता राज्यस्तरावर याची अंमलबजावणी जावी व्हावी यासाठी आम्ही पुढे राज्यस्तरावर पण याचा आम्ही फॉलोअप घेणार आहोत.